नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? आत्ता वाजलेले तर 10.
10:30.
सकाळपासून किती?
10:30.
10:30 वाजले तर इथं आत्ताशी चहा झाला आहे. सकाळपासून चहासुद्धा नव्हता. उठल्यापासून जी मोटरला अपदत होतं, पण शेवटी पाणी आणलं तेव्हाच गप बसला, आहे का नाही?
4 दिवस झालं पाणी नव्हतं. 4
4 दिवस काल दोन खरं सांगते, 2 दिवस झालं अनुष्कांची होतं पारुशा इथं. मी काल लोंढे मावशीच्या घरी जाऊन आंघोळ केली आणि ह्यांनी जेवढं ती त्यांच्या घरनं आणलं होतं एक बादली पाणी, तेवढ्यात आंघोळ केली. भांडी कपडे धुयला सगळं सगळं गुंडवून लोंढ्या मावशीच्या घरी नेतोय. इतका वैताग आला. रातची भांडी अजून तशीच पडल्यात इथं.
रात्री उशिरा.
उठल्यापासून जी आबादलो मोटरला, म्हणजे मोटर नवीच आणली, मोटर बटाण वायर सगळं सगळं नवंच आणलं. ते सगळं जिथली तिथं केलं, पायपा बिपा जोडून हे करून आता 10:30 वाजता सगळं काम आवरलं.
हम्म.
काम आवरलं पण हातपाय गळल्यासारखं झाल्यात नुसतं, आहे का नाही? हे तर दमूनच गेलं.
नको झालं त्याच्या मायला त्याच्या ती मोटार वर ओढ खाली ती काय झालं, पाण्यातली मोटार असलं वेगळं असतं, पण ती वरची मोट
हो, ती वरची मोटर आणली त्यांनी. पाण्यातल्या मोटर लय पैसे लागतात. गेल्या 2 वर्षापूर्वी 9,000ची मोटर आणली होती आणि कितीची वायर आणली होती?
14,000ची वायर.
14,000ची वायर, 9,000ची मोटर. म्हणजे ज्यावेळी घराचं काम मी बांधते बाळा, ज्यावेळी घराचं काम चालू करायचं होतं का नाही, त्यावेळेस आधी तो खर्च केला होता, पायपा बिपा ती सगळं.
संडे म्हणतात.
पण आता ते मोटरचं लईच झालं होतं, 2 वर्ष घराला पाणी नेईन तीन, त्याच्यामुळं एकदा मागच्या नाही का 4-5 महिन्यात बी जळाली होती. मागच्या 11 महिने मोटर बंद होती. परत नीट केली, परत टाकली, 4-5 महिने चालली. आता परत तिने ही केला, आता मग नवीच आणून टाकली. बारकी आपली आणली या 3,500ची, आहे का नाही? चालेल तर चालेल आता. आणि काय काल ह्याच्यावरनं बी पडल्या तर इथं घरावनं पडल्या नाही तर कसलं लागून घेतलं, दाखवा की.
गा बस.
हो का, थांबा थांबा, दाखवा.
लागले लागले.
हां, कसलं लागून घेतले हो का? थांबा तर. हो का, कसलं लागून घेतलंय. काम जरा शिस्तीत करत जा.
बोट फुटलेत की.
काय बोटाला पण हो का?
बोट जाऊ की माझी. ही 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 जाऊ की माझं.
बोटाला पण हे झालं
इथं बसले.
सारखं काय नाही काय थोडं पण शिस्ती. आता पण मोटर टाकता टाकता 2 वेळा पडलं गुतडून.
हे लागतंय म्हणलं केलं पाहिजे.
अय्यो,
कर एकदा स्पेशल चहा कर एकदा. पण दूधच नाही.
हातपायच गळाल्यागत झाल्यात माझं तर.
माझं तर 2 दिवस झाले आंघोळ केल्यापासून मी तर.
बरं जा स्प्राईट आण.
नाही चहा करते थांब ना, काय सकाळच्या पारी
दुधाचा पुडाच नाही आणला, ध्यानातच नाही.
ब्लॅक करते. हा सुद्धा तर मोटरचं लयच झालं होतं अहो. संध्याकाळचं पण, संध्याकाळचं हे आले का नाही त्या जुन्या मोटरला वर काढ, त्याची डबी बदल, त्याच्या वायरी बदलून बघ, कुठं ही कर कुठं ती कर, खोलूनच बघ काय गुतलंय का. 4-5 दिवस झालं रोज तीच चाललं होतं, रोज तीच चाललं होतं. आज एवढा ह्यांना राग आला.
जरा गंभीर माग.
असू द्या, आलं पण पाणी आलं. सगळ्यांनी मस्तपैकी गार पाण्याने आंघोळ्या बिंघोळ्या केल्या. बिल्डिंग लागले छानपैकी. चिवा फ्रेश वाटते का आता? फ्रेश वाटते ना?
आज 4 दिवसात आंघोळ झाल्या आईला त्याच्या आईला त्याच्या.
तुम्ही बी नव्हती केली आंघोळ? काल केली की बादली बनवून.
हातपाय तोंड धुतलं. परवा दिवशी, काल, आज आंघोळ केली.
<laughs> पाणी नव्हती तर आजूबाजूला बी नाही पाणी, कुठनं डोक्यावर पाणी आणायचं असं होतंय ना.
करणार तरी काय, पाणीच नाही.
त्यांच्या पण विहिरीला आता पाणी कमी आलंय. मग आपलं धुणं भांडी करायला जायचं तिकडं आणि येताना पोछा बिचा ओला करून आणायचं, तेवढ्याच फरशीवनं पुसून हे करायचं, फिरवायचं. ते लोणचंही बनवायचं नाही, त्याच्यामुळे एवढा काय राडा नाही. पण आता आहे आपला, आज संध्याकाळी आंबा येत्याल, उद्यापासून आहे आता आपला राडा. काय सांगा तुम्हाला, लोणचं संपत आले, ऑर्डरी भरपूर आहे.
हम्म.
तर 2 डेरं राहिल्यात, म्हणजे जवळजवळ 40 किलो लोणचं राहिले आता 2 दिवसाचं. लोणचं लवकर करून मुराय टाकलं बी पाहिजे. लय काम आणि ह्यांची कामं काय संपाना है ना.
हम्म.
नका लय टेन्शन घेत जावा तुम्ही. का हो?
काम राहिले, 10 वाजले इथंच मला.
इथं 10 वाजले.
6 वाजता माणूस जाणार, जर 10 वाजले तर येतंय म्हणलं.
असू दे आता, तुम्ही बी सकाळ धरणं बसला नाही, जरा दम घ्या. का तिथं जाऊन बी तुम्हाला बसायचं नाही, कामच करायचे. वना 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 ऊन ऊन असलं लागतंय त्यात परत मग.
उरक चल.
चला तर करते चहा मस्तपैकी, ह्यांना देते चहा करून.
स्वयंपाक नाही.
स्वयंपाक नाही अजून, भांडी नाहीत रातची घासलेली, तुम्हाला खोटं वाटेल पण भांडी बी नाहीत घासलेली रातची. भांडी सुद्धा तशीच ठेवल्यात इथं. आता काय नाश्त्याला थोडंसं पोहे बिहे काहीतरी करते, चहा करते आणि मग स्वयंपाकाचं बघते. मला पण हातपाय गळाल्यासारखं झालं नुसतं एवढं घालून घालून घालून. ते मोटरसारखी विहिरीत टाकणं वरवडणं पण सोपं नाही त्यांना.
सकाळ सहाव्या टाकली सहाव्या.
ते वायरी जोडायच्या उलट्या सुलट्या ही ती काय समजत नाही लवकर आहे का.
हम्म.
पण आलं पाणी ह्याने बरं झालं.
टाकीत पडतंय का बघ एकदा.
येते येते, असू द्या. बाय. व्हिडिओ कसा वाटला सांगा. आणि अजून काय म्हणायचं तुम्हाला?
बारकी मोटर आहे, त्याच्यामुळे लय वेळ चालवायची नाही.
नाही चालू होत लय वेळ, तासा तास.
हम्म.
आता बंद करते, एक दोन कामापुरतं पाणी आलं की बंद करते, संध्याकाळी 4 वाजता चालू करते.
हम्म, ठीक आहे.
असू द्या तर बाय बाय सगळ्यांना. सांगा म्हणलं मोटर चालू झाली ती, बरं वाटायला लागलं जरा. सकाळ धरणं आबादल्याचं काहीतरी फळ मिळालं, नाहीतर 2-4 दिवस असं आपदायचो आपदायचो पाणीच येत नव्हतं, राग राग निघून यायचो, असं व्हायचं. आता पण तसंच वाटत होतं.
हम्म.
पीटरला फोन केला पण ते म्हणले संध्याकाळी येतो. मग हे म्हणले बघू अब्दुल काय होतंय काय नाही ती. असं त्या तर अनुष्काने सगळं झाडून बिडून घेतले माझ्या मस्तपैकी. बघा छान झाडूनही घेतले.
करचे.
असं त्या.